नागज ते भिवघाटकडे जाणाऱ्या घाटामध्ये एका व्यक्तीचा मृतदेह जळालेल्या अवस्थेत मिळून आला. या खुनाच्या गुन्ह्याचा उलगडा करण्यात पोलिसांना यश आले असून या प्रकरणी कर्नाटकातील चौघा संशयितांना ताब्यात घेण्यात आले. रफिक शब्बीर महमदापूर वर्ष 32, यासीन अनवर बल्लारी वर्ष 30, मोहसिन अनवर बल्लारी वर्ष 28 आणि अल्लाउद्दीन मेहबूबसाब बावर्ची वर्ष 27, सर्वजण राहणार ख्वाजा मस्जिद जेल दर्गा परिसर विजयपूर राज्य कर्नाटक अशी ताब्यात घेतलेल्या चौघा संशयितांची नावे आहेत. सदर कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली आणि कवठेमहांकाळ पोलीस ठाणे यांच्या पथकाने केली आहे. सांगली हद्दीतून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग 166 ई लगत नागज ते भिवघाटकडे जाणाऱ्या घाटामध्ये रस्त्याच्या पुलाच्या कठड्याच्या कडेला एका अनोळखी पुरुषाचे प्रेत अर्धवट जळालेल्या अवस्थेत पोलिसांना शनिवारी सकाळी 10:45 वाजण्याच्या सुमारास मिळून आले होते. प्रथमदर्शनी परिस्थितीनुसार खून करून पुरावा आणि प्रेताची ओळख नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याचे समोर आले. या गुन्ह्याचे गांभीर्य पाहता पोलीस अधीक्षक संदीप घुगे तसेच अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोकर यांनी स्वतः घटनास्थळी भेट देऊन या गंभीर खुनाचा तपास जलद गतीने होण्याकरिता स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि कवठेमहांकाळ पोलीस ठाणे यांचे स्वतंत्र पथके तयार करून मयताची ओळख पटवून आरोपींचा शोध घेण्याच्या सूचना दोन्ही पथकांना दिल्या होत्या. ही दोन्ही पथके आरोपींचा शोध घेत असताना त्यांनी घटनास्थळावरील माहिती आणि सांगली लगतचे जिल्हे तसेच कर्नाटक राज्याच्या सीमेवरील लगतच्या जिल्ह्यातील सर्व मिसिंग आणि अपहरित व्यक्तींच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करीत असताना गोलघुमट पोलीस ठाणे विजयपूर राज्य कर्नाटक येथून 9 फेब्रुवारी रोजी एक पुरुष मिसिंग झाल्याची त्याची पत्नीने गोलघुमट पोलीस ठाण्यात बुधवारी मिसिंग तक्रार दाखल केली होती. सदर मिसिंग व्यक्तीच्या नातेवाईकांना मयताची ओळख पटण्यासाठी जळलेल्या अवस्थेतील फोटो आणि घटनास्थळावर मिळालेल्या वस्तू दाखवल्या असता या वस्तू मिसिंग व्यक्ती शरीफ हसनसाब गनवार वय 34 राहणार अल्लापूर वेस नुराणी मस्जिदजवळ विजयपूर यांच्या असल्याची खात्री नातेवाईकांनी केली. पोलीस पथकाने मिसिंग व्यक्तीबाबत तांत्रिक तपास तसेच गोपनीय बातमीदाराकडून माहिती घेतली असता मिसिंग व्यक्ती शरीफ गनवार याचा पैशाचे आणि त्याची पत्नीशी संशयित रफिक शब्बीर महमदापूर यांचे असलेले प्रेमसंबंधातून त्याच्या साथीदाराकरवी हा खून केला असल्याची माहिती मिळाली. पथकाने मिळालेल्या माहितीप्रमाणे रफिक महमदापूर, यासिन बल्लारी, मोहसिन बल्लारी आणि अल्लाउद्दीन बावर्ची यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे कौशल्यपूर्ण कसून तपास केला असता रफिक मोहम्मदापूर यांनी सांगितले की त्याच्या साथीदार यांनी त्याच्या सांगण्यावरून मयत शरीफ हसनसाब गनवार यास विजयपूर येथे मारहाण करून त्याचा गळा आवळून आणि चाकूने त्याच्या छातीवर मारून त्याचा खून केला. त्याच्या प्रेताची विल्हेवाट करण्यासाठी नागज घाटात त्याच्याकडील कार गाडीतून प्रेत नेऊन घाटात टाकून डिझेल ओतून पेटवून दिले असल्याची कबुली दिली. आरोपींना ताब्यात घेऊन त्यांना पुढील तपासकामी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आले. या गुन्ह्याचा पुढील तपास जत विभागाचे उपविभागीय अधिकारी सुनील साळुंखे हे करीत आहेत.